हॅलो फ्रेंड्स, मी Priyanka Survase. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया न वेळ घालवता. आणि मी शिवज्ञाला स्कूलमधून घेऊन आले आत्ताच जस्ट. आणि मिस्टरांनी भाजीची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि हे आहेत आपल्या शिवज्ञ मॅडम. हाय. फ्रेंडशिप बँड दाखवले दिलेलं.
एक माझ्या फ्रेंडने दिला आणि आता माझ्या मम्मीने घातला.
ओके. आणि मिस्टरांनी कांदा, टोमॅटो, फ्लावर हे चिरून वगैरे साफ करून सगळं व्यवस्थित <laughs> ठेवलेलं आहे. मग आज सोमवार म्हटलं तेवढं काम करा म्हटलं, भूक लागते, काय खात नाही, नुसतं चहा आणि केळी खाल्लेली, त्याच्यामुळे चला मग तयारीला लागू आपल्या स्वयंपाकाच्या. आणि इथं मी कांदा भाजून घेते, टोमॅटो आणि फ्लावर हे केलेलं आहे. इथं अद्रक लसूण वगैरे त्यांनी साफ करून ठेवलेला आहे. आणि आता आपण टोमॅटो भाजून घेतोय. आणि ग्रेव्हीसाठी आपण इथे घेतोय अद्रक, लसूण आणि तीळ घेतलेलं आहे. आणि हे ह्याच्यामध्ये टोमॅटो गरम केलेलं, ते फ्राय केलेलं कांदा, टोमॅटो टाकते, कोथिंबीर टाकते. आणि इथं आपली पेस्ट रेडी झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आणलेलं आहे पनीर. पनीर खूप आणलं आहे ह्यावेळेस मिस्टरांनी. बघा एवढा पनीर आणलेला आहे. बघा इथं मायलेक चालू आहे ह्यांचं काम. वाटाणं मला हेल्प करू लागते सोलून द्यायला. Continue continue. आपण आता पनीर कट करून घेतोय. बघा हा खूप मोठे आहे आणि जास्त छोटे भाग नाही करायचे, का तर आपल्याला ज्यावेळेस आपण तळतो ना त्यावेळेस एवढं त्याचं हे होतं ना, बारीक बारीक तुकडे पडायला लागतात. त्याच्यामुळे आपण मोठे मोठे ह्याचे भाग करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर छोटे करायचे ते. हे एवढे एवढे ह्याच्यामधून अजून जरा एक पातळ करते, हां म्हणजे आता तळले जातील व्यवस्थित.
आता थोडा करते आणि नंतर अजून थोडा ठेवते, जेणेकरून नंतर पण आपल्याला. चला मग आता मी एक एक पनीरचे काप टाकते ह्याच्यामध्ये, तेलामध्ये. बघा, असं चिटकतं त्याच्यामुळं. असं ब्राऊन ब्राऊन तळून काढलेले आहेत मी. तेल टाकलेलं आहे मी. आता आपण तो बारीक केलेला मसाला टाकून घेऊया. आता आपल्याला हा मसाला आहे तो ब्राऊन होऊ द्यायचा, तेल फुटेपर्यंत ह्याचं. आता आपण ह्याच्यात पनीर मसाला, लाल तिखट, मीठ, वाटाणा आणि आमच्यात फ्लावर आवडीनं खातात म्हणून फ्लावर. पाणी वतते आता मी. आता आपण ह्याच्यावरती झाकण देऊया. झाकण काढते. आपला मसाला आता शिजला असेल. हो, शिजलेला आहे. ह्याच्यामध्ये आता पनीरचे काप टाकून घेते.
वास तर छान येतोय भाजीचा, टेस्टला काय माहिती आता. परत झाकण घेते आता. आणि स्वयंपाक वगैरे झाला, चपात्या बनवल्या आणि दिवाबत्ती वगैरे केली. स्वरा आली आत्ताच. आता वाजलेले आहेत 6:45, 7, 7:30, 7:30पर्यंत जेवण करते. आता निवांत झाले बाबा, मगाशी एवढ्या भूक लागल्यावानी झाले, पण स्वयंपाक केला, भूक पळून गेली. इथं चालू आहे काम. देखो इधर.
भगवद्गीता अथ पंचदशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दंस्यं सपर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्च मूलायं संततानि पर्णानि वन्ति न मनुष्यलोके न रूपमस्येह ततोत लभ्यते नान्तो न चामि न मनुष्यनिष्ठा. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळू दे सारी रात. घरातले लपडा बाहेर जा, बाहेरली लक्ष्मी घरात येवो. सर्वांना सुख समृद्धी लाभो.
मॅडम बघा सगळ्यांना जेवण वाढतायत, स्वतः घेतायत. या जेवायला, जेवते, उपवास सोडते. चपाती, पनीरची भाजी आणि एक बेलपत्र खात असते सोमवारी. मी जेवायला सुरुवात करते.